Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. ॲडजेक्टिव्स हा sp bakshi यांच्या पुस्तकातला एक महत्त्वाचा टॉपिक आपण कव्हर करत आहोत. यातलं आजचं आपलं हे शेवटचं लेक्चर आहे. आधीचे जे तीन लेक्चर्स झालेले आहेत ते तुम्ही डिटेलमध्ये व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचे जे काही नोट्स आहेत ते मात्र बनवायला विसरू नका, कारण या पुस्तकात बऱ्याच गोष्टी ज्या आहेत की त्या तुम्हाला सेल्फ अनालिसिस करायचं आहे, सेल्फ अंडरस्टँडिंग करायचं आहे. खूप गोष्टी इथे मेन्शन केलेल्या नाही आहेत ज्या आपण व्यवस्थित एक्सप्लेन करत असतो आपल्या लेक्चर्समध्ये, त्यामुळे लेक्चर्समध्ये नोट्स काढण्याचा अजिबात कंटाळा करू नका. आणि आजचं लेक्चर झाल्यानंतर पुढे आपण एक प्रॅक्टिस सेशन घेणार आहे. त्यानंतर मात्र जे नेक्स्ट प्रॅक्टिस सेशन असेल ते तुम्हाला टेस्टच्या माध्यमातून सॉल्व्ह करायचं आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित सिरियसली अभ्यास करा. आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा नोट्स काढण्याची गरज पडेल. आजच्या लेक्चरला आता आपण सुरुवात करूया. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की काही ॲडजेक्टिव्ह जे आहेत जे आपण कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये वापरतो तिथे आपल्याला प्रत्येक वेळी दॅनचा वापर करण्याची गरज नसते, बरोबर? म्हणजे सिनियर, ज्युनियर हे जे आपण एक्झाम्पल्स बघितले होते तिथे सिनियर सोबत आपल्याला टूचा वापर करावा लागतो, एल्डर असेल तर आपण टूचा वापर करतो, पण ओल्डर सोबत आपण दॅनचा वापर करतो. असे हे वेगवेगळे प्रिपोजिशन्स आपण वापरतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दॅनचा वापर होतोच असं नाही, काही कम्पॅरेटिव्ह ॲडजेक्टिव्ह सोबत आपल्याला इतरही काही प्रिपोजिशन्स वापरावे लागू शकतात, जसं की टू आहे किंवा मग त्याचबरोबर फ्रॉम सुद्धा असू शकतं. मग हे जे प्रिपोजिशन्स आहेत ते त्या त्या ॲडजेक्टिव्हनुसार आपल्याला सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं असतं. ठीक आहे, प्रत्येक ॲडजेक्टिव्हचं जे योग्य प्रिपोजिशन असेल ते आपल्याला मेन्शन करावंच लागतं, नाहीतर आपलं सेंटेन्स चुकेल. एक्झाम्पल बघा, he is senior and older than I. आता इथे या सेंटेन्समध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे की मी जसं आहे त्या माझ्यापेक्षा तो वयाने सुद्धा मोठा आहे आणि त्याचबरोबर तो अनुभवाने सुद्धा मोठा आहे. मग अनुभवाने मोठा आहे असं सांगत असताना आपण सिनियर म्हणत आहोत किंवा मग वयाने मोठा आहे असं सांगत असताना आपण ओल्डरचा पण वापर केलेला आहे. पण सिनियर सोबत टूचा वापर होत असतो आणि ओल्डर सोबत दॅनचा वापर होतो, तर हे आपल्याला सेपरेटली मेन्शन करावंच लागेल. Next example, his dress is different and cheaper than mine. मग या ठिकाणी आपण ड्रेसची तुलना केलेली आहे आणि तो ड्रेस वेगळा सुद्धा आहे आणि स्वस्त सुद्धा आहे असं आपल्याला सांगायचं आहे. मग डिफरंट सोबत आपण नेहमी फ्रॉम हे प्रिपोजिशन वापरलेलं असतं. प्रिपोजिशन चॅप्टरमध्ये तुम्हाला या सगळ्याबद्दल व्यवस्थित आयडिया येऊन जाईल. मात्र लक्षात ठेवायचं की हे जे कम्पॅरेटिव्ह डिग्रीमधले स्पेशली जे काही प्रिपोजिशन्स आहेत ते सेपरेटली मेन्शन करता आले पाहिजेत. ओके, मग डिफरंट सोबत जर आपण फ्रॉमचा वापर करत असेल तर ते इथे या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे. Next example, she is stronger and younger than her sister. आता स्ट्रॉंगर सोबत सुद्धा आपण दॅनचाच वापर करत असतो आणि यंगर सोबत सुद्धा आपण दॅनचाच वापर करतो. मग इथे जर आपण दोन्हीकडे दॅनचाच वापर करणार असेल तर ते एकदा वापरले तरी चालणार आहे. जर सेपरेट कुठले प्रिपोजिशन्स असतील तर ते सेपरेटली मेन्शन करायचे, दोन्हीकडे एकच प्रिपोजिशन वापरले जात असेल तर ते आपण त्या पद्धतीने वापरू शकतो.
पुढचा रूल काय आहे ते बघूयात. मोस्टली आपण ॲडजेक्टिव्ह कधी वापरतो? जेव्हा आपल्याला नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगायची असते, विशेष माहिती द्यायची असते, त्यावेळेस आपण ॲडजेक्टिव्हचा वापर करतो. मग जनरली आपण नाऊन किंवा प्रोनाऊनच्या आधी ॲडजेक्टिव्हचा वापर करतो. पण आता इथे लक्षात ठेवायचं की जर एखाद्या नाऊन किंवा प्रोनाऊन नंतर जर प्रिपोजिशन येणार असेल तर त्या ठिकाणी पहिल्यांदा नाऊन वापरायचं, नंतर ॲडजेक्टिव्ह वापरायचं आणि मग जे प्रिपोजिशन असेल ते वापरायचं. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला परीक्षेमध्ये नाऊन नंतर लगेचच एखादं प्रिपोजिशन दिलेलं असेल तर ते आधी जे वापरलेलं ॲडजेक्टिव्ह आहे ते ह्या दोघांच्या मध्ये प्लेस करायचं आहे आपल्याला. ओके, एक्झाम्पल बघूयात. The subject is a worthy matter of note. आपल्याला काय म्हणायचं आहे? मॅटर ऑफ नोट हा शब्द असतो, बरोबर? मॅटर ऑफ नोट हे आपल्याला माहिती आहे की हे असंच असणार आहे. पण जर आपल्याला वर्दी हा एक ॲडजेक्टिव्ह सुद्धा ॲड करायचा असेल तर तो कुठे ॲड करायचा? मॅटर या नाऊन नंतर आणि ऑफ या प्रिपोजिशनच्या आधी. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? The subject is a matter worthy of note. Okay, थोडंसं ऐकताना तुम्हाला कन्फ्युजिंग वाटू शकतं, मात्र हे या पद्धतीने लक्षात ठेवा. जर आपण एखादं नाऊन आणि प्रिपोजिशन वापरणार असेल तर त्या दोघांच्या मध्ये ॲडजेक्टिव्हची पोझिशन असायला पाहिजे. पुढचं एक्झाम्पल आहे he is a suitable man for any post. Man नंतर प्रिपोजिशन आहे फॉर. मग आपण सुटेबल हे जे ॲडजेक्टिव्ह आहे हे मॅनच्या आधी न वापरता ते आपल्याला इथे या दोघांच्या मध्ये वापरावं लागेल. करेक्ट सेंटेन्स असेल he is a man suitable for any post. Okay, man suitable for any post या पद्धतीने करेक्शन करायचं आहे. आता पुढचा जो रूल आहे त्यात एक शब्द आहे टाइम्स, तो आपल्याला महत्त्वाचा आहे. कुठल्याही वस्तूची किंवा एखादी संख्या सांगत असताना मग तिथे आपण वेट, क्वांटिटी, नंबर याची पट किती आहे, किती पट जास्त असं आपण सांगत असताना हा जो टाइम्स शब्द वापरलेला जर वाक्यात असेल तर तिथे तुलना होत नाही. ठीक आहे, no comparison is implied in the following sentences. म्हणजे अशा किती पट आहे हे आपण इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, तिथे आपण तुलना केलेली नाही, म्हणून त्या वाक्यांना आपण पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये वापरायचं आहे, तिथे कम्पॅरेटिव्ह डिग्रीचे कुठलेही ॲडजेक्टिव्ह वापरायचे नाहीत. एक्झाम्पल बघा, my book is three times cheaper than yours. हे वाक्य चुकणार आहे कारण इथे आपण थ्री टाइम्स किती पट जास्त हे इथे लिहिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे, म्हणून हे कम्पॅरेटिव्ह ॲडजेक्टिव्ह न वापरता आपल्याला इथे पॉझिटिव्ह डिग्रीची वाक्यरचना करायची आहे. My book is three times as cheap as yours असं वापरायचं आहे. म्हणजे हे जे काही ई आर वापरलेलं आपण कम्पॅरेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे ते पण वापरायचं नाही आणि दॅनचा सुद्धा वाक्यात वापर करायचा नाही. Okay, as cheap as yours या पद्धतीने हे करेक्शन असेल. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, your income is many times higher than Tushar's.
मग इथे सुद्धा कितीतरी पट जास्त असं म्हटलेलं आहे. मग हे किती पट जर वाक्यात हा शब्द क्लिअरली मेन्शन केलेला असेल तर ती आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री न वापरता पॉझिटिव्ह डिग्री वापरायची आहे. म्हणून हायचे जे काही पॉझिटिव्ह फॉर्म आहे ते आपण वापरायचं आणि ॲज हाय ॲज तुषार्स या पद्धतीने करेक्ट सेंटेन्स करता येईल. आता ही पुढची जी दोन एक्झाम्पल्स आहेत ती व्यवस्थित समजून घ्या. आपण काय म्हणतोय, this book is five rupees cheaper than yours. इथे आपण फाईव्ह रुपीज म्हणजे पाच रुपये स्वस्त आहे असं म्हटलेलं आहे आणि या ठिकाणी आपण टाइम हा शब्द किती पट जास्त हा शब्द वाक्यात वापरलेला नाही आणि त्यामुळे या ठिकाणी आपण कम्पॅरेटिव्ह फॉर्ममधला ॲडजेक्टिव्ह वापरू शकतो आणि गरजेचं आहे म्हणून या ठिकाणी दॅन हा शब्द सुद्धा आपण वाक्यात वापरलाच पाहिजे. Next example, this table is ten kilos lighter than that. या वाक्यात सुद्धा आपण टेन किलोज म्हटलेलं आहे. टेन टाइम्स लायटर म्हटलं तर ते चुकेल. जर आपण टेन टाइम्स म्हटलं तर तिथे आपल्याला ॲज लाईट ॲज वापरावं लागेल. ओके, टेन टाइम्स म्हटलं असतं तर तिथे आपल्याला ॲज लाईट ॲज असं वापरावं लागलं असतं. मात्र या ठिकाणी आपण कुठेही टाइम्स शब्द मेन्शन केलेला नाहीये, त्यामुळे कम्पॅरेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आणि त्यासोबत दॅनचा वापर करणं गरजेचं आहे. ओके, I hope तुम्हाला हा रूल समजला असेल. आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची म्हणजे हे सगळे शब्द लिहून काढा. ते जे काही ॲडजेक्टिव्ह दिलेले आहेत ते आपल्याला नाऊनच्या आधी वापरायचे नाहीत, म्हणजे आपल्याला हे नाऊन नंतरच वापरायचे असतात. जनरली मगाशी पण आपण बघितलं की नाऊनच्या आधी आपण ॲडजेक्टिव्हचा वापर केलेला असतो, पण इथे आपण या पद्धतीने वापर न करता आपल्याला नाऊनच्या नंतर वाक्यात जिथे गरज असेल किंवा योग्य वाक्य होत असेल, म्हणजे सेंटेन्स करेक्टली आपण फॉर्म करू शकत असेल, अशा ठिकाणी नाऊन नंतर हे जे काही ॲडजेक्टिव्ह आहेत ते वापरायचे आहेत. Afraid, asleep, due, ready, unable, alike, aware, glad, sorry, well, alone, ill, sure, worth हे सगळे आपण शब्द जे काही आहेत, ॲडजेक्टिव्ह जे काही आपण वापरणार आहे ते नाऊनच्या नंतर वापरायचे वाक्यात, त्याच्या आधी नाही आले पाहिजेत. ओके, आता जर आपण इल मॅन म्हटलं किंवा अस्लीप बॉय म्हटलं, अलोन लेडी म्हटलं तर हे सगळं चुकणार आहे. अफ्रेड मॅनच्या ऐवजी तुम्ही स्केअर्ड मॅन, फ्रायटन्ड मॅन म्हणू शकता, पण अफ्रेड हा शब्द नाऊनच्या आधी वापरायचा नाही. ओके, हे इथे जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत हे सगळे चुकीचे एक्झाम्पल्स आहेत. याऐवजी आपण कशा पद्धतीने वाक्यरचना करणं अपेक्षित आहे, एक्झाम्पल बघूयात. She alone is responsible for my problems. या वाक्यामध्ये प्रोनाऊन नंतर मग आपण हा अलोन शब्द वापरलेला आहे, बरोबर. ओनली हा शब्द असला असता तर तो मे बी आपण नाऊनच्या आधी पण वापरला असता. ओनली she is responsible ते सेंटेन्स करेक्ट आहे, पण अलोन शब्द जो आहे हा कधीही नाऊन किंवा प्रोनाऊनच्या आधी वापरायचा नाही. ओके, आता हे शी नाऊन नाहीये, प्रोनाऊन आहे, पण प्रोनाऊन किंवा नाऊन बद्दल अधिक माहिती सांगणारं ॲडजेक्टिव्ह जे आहे ते इथे आपल्याला अलोन हे ॲडजेक्टिव्ह दिलेलं असल्यामुळे ते आपण नंतर वापरायचं, त्याच्या आधी नाही वापरायचं. आणखीन एक एक्झाम्पल बघा, I found a boy asleep. हे वाक्य बरोबर आहे. इथे आपण जर असं म्हटलं I found an asleep boy, आता अस्लीपच्या आधी आपल्याला ॲन आर्टिकल वापरावा लागेल, मग तशीच वाक्यरचना होईल. I found an asleep boy, तर ते वाक्य चुकीचं होईल. I found a boy asleep. Okay, या पद्धतीने करेक्शन करायचं आहे. The man is ill, इथे आपण इल हे ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे मॅन या शब्दाच्या नंतर, नाऊन नंतरच आपण ॲडजेक्टिव्ह वापरलेले आहेत. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा. The man is afraid of my dog. आता इथे दोन नाउन्स आहेत, बरोबर. डॉग हे नाऊन आहे, मॅन हे सुद्धा नाऊन आहे, पण आपण हे ॲडजेक्टिव्ह कोणत्या नाऊनसाठी वापरतोय त्याच्या आधी मात्र ते नाही आलं पाहिजे. मॅन is afraid म्हणजे मॅन या नाऊनचं जे काही आपण पुढे माहिती सांगतोय त्यासाठी आपण हे जे ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे हे त्यानंतरच आलं पाहिजे. ओके, आता आपण हा जो एकदम लास्ट रूल आहे आजच्या लेक्चरमधला तो बघूयात काय आहे ते. ज्यावेळेस आपल्याला ॲडजेक्टिव्हचा वापर करायचा असतो, वेगवेगळ्या पद्धतीचे ॲडजेक्टिव्ह असू शकतात, तर त्यांचा सिक्वेन्स काय असला पाहिजे. असाच एक सिक्वेन्स ॲडव्हर्ब्सच्या बाबतीत सुद्धा असतो. आपण प्रोनाऊन्सच्या बाबतीत सुद्धा असा एक सिक्वेन्स बघितला होता. तुम्हाला आठवतंय का बघा, टू थ्री वन म्हणजे second person, third person, first person अशा पद्धतीने सिक्वेन्स प्रोनाऊन्सचा सुद्धा आपण बघितला होता. ॲडजेक्टिव्हचा एक सिक्वेन्स असतो, तो मग size, shape, age, colour, nationality, material आणि नाऊन या सिक्वेन्समध्ये असायला पाहिजे. आता मी तुम्हाला सोपं पडावं म्हणून एक काहीतरी एक ट्रिक बनवलेली आहे. मला जे सुचलं ते मी बनवलं आहे. तुम्हाला योग्य पद्धतीने तुमच्या लक्षात राहील अशी काही ट्रिक बनत असेल तर ती तुम्ही बनवू शकता. मी असं म्हणणार आहे की ससे एसी नको म्हणाले, म्हणजे सशांना एक एसी नको होता आणि म्हणून ते नको म्हणाले. असं मी एक सोप्या भाषेत समजावं म्हणून तुम्हाला समजावं, हा जो काही सिक्वेन्स आहे हा चांगला लक्षात राहावा म्हणून मी ही ट्रिक बनवलेली आहे. स म्हणजे साईज, त्यानंतर शे म्हणजे शेप, ओके, त्यामुळे मी हा सशे असा शब्द बनवलेला आहे. त्यानंतर ए म्हणजे एज, सी म्हणजे कलर, एन जे आहे तिथे आपण नको म्हणतोय, सो ते जे एन आहे ते आपण नॅशनॅलिटीसाठी वापरणार आहे आणि म्हणालेमध्ये जे हे म येत आहे ते आपण मटेरियलसाठी वापरणार आहे. ओके, अशा पद्धतीने मी ही ट्रिक काय आहे, कशासाठी वापरलेली आहे, कशी ती मी एक्सप्लेन केलेली आहे. ओके, आणि आपण कुठलंही जे नाऊन आहे हे या सगळ्या सिक्वेन्समध्ये जे काही ॲडजेक्टिव्ह वापरतोय त्यांच्यानंतरच नाऊनचा वापर करायचा आहे. ओके, एक्झाम्पल बघूयात आपण. एक मोठं एक्झाम्पल बघूयात सुरुवातीला. A big round black Indian plastic table. इथे तुम्ही बघितलं तर काय काय आहे, टेबल हे नाऊन आहे. कोणत्या मटेरियलपासून ते नाऊन बनलेलं आहे ते मटेरियल इथे मेन्शन केलेलं आहे, ते आहे प्लास्टिक, बरोबर. त्या मटेरियलची नॅशनॅलिटी सांगितलेली आहे इंडियन, त्याचा रंग सांगितलेला आहे ब्लॅक, त्याचा शेप आहे राऊंड आणि त्याची साईज आहे बिग. ओके, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ससे एसी नको म्हणाले, मग पहिल्यांदा साईज सांगायची, नंतर शेप सांगायचा, नंतर कलर, नॅशनॅलिटी, मटेरियल, यानंतर मग आपण जे काही नाऊन मेन्शन करत आहोत ते आपल्याला सांगावं लागेल. ओके, I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. अशा पद्धतीने इतरही जे एक्झाम्पल्स आहेत ते आणखीन क्रिएटिव्हली तयार करू शकता. इथला आणखीन एक एक्झाम्पल आपण बघूयात. Twenty year old black American Negro.
आता इथे आपण डायरेक्ट एजपासूनच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे हे जे सशे आहेत ते आपण वापरणार नाहीये. म्हणजे साईज आणि शेपबद्दल आपण मेन्शन करणार नाही. डायरेक्ट एजनी सुरुवात झालेली आहे ट्वेंटी इयर ओल्ड. त्यानंतर कलर मेन्शन केलेला आहे ब्लॅक, नॅशनॅलिटी आहे अमेरिकन. ओके, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवू शकता तुम्ही. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. याच पद्धतीने आपण आता नेक्स्ट लेक्चर जे असेल ते ॲडव्हर्ब या चॅप्टरवरती सुरू करणार आहे. त्याआधी आपण एक प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करणार आहे. फर्स्ट प्रॅक्टिस सेशन मी तुम्हाला यूट्यूबवरती सॉल्व्ह करून दाखवेल, कशा पद्धतीने वर्ड्सवर फोकस करायचं आहे समजून घ्या आणि त्यानंतर मग आपण टेस्टसुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहे. या लेक्चर सिरीजला सिरियसली फॉलो करा. पहिल्यापासून जर तुम्ही आतापर्यंत लेक्चर्स बघितले नसतील तर एकदा नक्की बघा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.